One, two, three, four.
श्रावणात येणारी भोपळ्याची पानांची भाजी. भोपळ्याची पानं बऱ्यापैकी मोठी असतात आणि ती अशी स्वच्छ धुवून त्याच्यावरचे देठ काढून घ्यायचे. खरखरीत काटेरी थोडंसं त्याच्यावर एक आच्छादन असतं आणि हे देठ नुसते हाताने ओढले की सगळे निघतात. आणि त्याच्यासाठी साहित्य हिरव्या मिरच्या, हळद, आलं, लसूण, जिरे, धने, बडीशेप, काळी मिरी पाच सहा, गूळ आणि मीठ चवीनुसार, हिंग थोडासा पाव चमचा आणि आमचूर पावडर घेतली एक अर्धा चमचा चवीसाठी. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमध्ये पाणी घालून थोडं वाटून घ्यायचं आहे. एकदम मऊ नाही वाटलं तरी चालेल, पण थोडंसं चरचरीत राहिलं ना दाताखाली आल्यावर बडीशेप आणि धने चव चांगली लागते. बेसन अर्धा वाटी घेतलं आहे आपण, अर्धा कप, आणि एक टेबलस्पून आपण तांदूळाचं पीठ घेतलं आहे. आणि तिखट ह्याच्यामध्ये तुम्हाला किती मिरच्या हव्या त्याप्रमाणे दोन घेतल्या आहेत, साधारण एक दहा बारा पानं आहेत. आणि देठ त्याचे बाजूला काढलेत भाजी बनवण्यासाठी देठाची. भोपळ्याच्या देठांची पण भाजी मस्त होते. आता हे बेसन, तांदूळाचं पीठ आणि लाल तिखट अर्धा चमचा. डिस्क्रिप्शनमध्ये काय काय मसाले घेतलेत, किती प्रमाणात घेतलेत ते दाखवते. अगदी सिंपल घरगुती थोड्या मसाल्यांमध्ये आपण हे सगळं बनवणार आहोत. आता ह्याच्यात तीळ, ओवा हे तुमच्या आवडीनुसार, मी थोडा ओवा पाव चमचा घालणार आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तांदूळाच्या पिठाने ना वड्या कुरकुरीत होतात आणि चव पण चांगली लागते आणि बाइंड होतात व्यवस्थित. तर आता हे सगळं छान एकजीव झालं की आपण अळूवडीला जसं लावतो बॅटर तसंच लावायचं आहे, तसंच स्टीम पण करायचं आहे. चवीला अप्रतिम अप्रतिम लागतात. ह्या पानांच्या उपवासाच्या पण वड्या बनवल्या जातात. आपण ते पण नंतर पानं मला मिळाली तर ते सुद्धा बघू, कारण ह्या दिवसातच ही पानं मिळतात फक्त श्रावणामध्ये, म्हणजे पावसाच्या दिवसात. आणि एकदा भोपळे लागले की जून होतात ती पानं आणि मग त्याची ती भाजी बनवली जात नाही, कारण ते वरचे वरचे तुरे तोडून ते पानं आणली जातात. आता पान मांडून घेऊया. स्वच्छ पाट घ्या खाली बॅटर लावायला, म्हणजे ते प्रॉपर लावलं जातं व्यवस्थित. सगळं पानांना लावून एकावर एक लेअर लावून त्याची घडी घालायची. अळूच्या पानांना खाज असते, ह्याला खाज नसते, त्यामुळे आंबट लावायची गरज नाही. मी चवीसाठी आमचूर पावडर अर्धा चमचा वापरली आहे, तुम्ही चाट चम चाट मसालाही त्याच्या जागेवर वापरू शकता.
आणि आता सेम अळूच्या पानांचं जसं लेअर लावतो तसेच लेअर लावायचे आणि घडी घालायचे आणि एक पंधरा ते वीस मिनटं त्याला स्टीम द्यायची आहे. आणि भोपळ्याची पानं औषधी आहेत, फायबरने भरपूर, थंड प्रकृतीसाठी आणि प पाचक. त्यामुळे श्रावणात तरी निदान भोपळ्या अशा ज्या भाज्या येतात वर्षातून एक वेळाच पावसात, श्रावणात पावसात, त्या नक्कीच खा, वेगवेगळ्या पद्धतीने बनवून. नंतर आपण त्याचे जे देठ आहेत ते मी फेकलेले नाही आहेत, त्याची मी रस्सा भाजी बनवणार आहे, तो व्हिडिओ आपण नंतर बघू. आता आपली सगळी पानं लावून झाली आहेत. थोडी पानं पावसामुळे ओली झाली होती आणि त्याची घडी घालणार आहोत. आता घडी पण आपण आहे ना दोन्ही बाजूला व्यवस्थित जोडून मला जेवढी शक्य तेवढी पानं लावून घेते. नंतर मग उरलेल्या पानांचा दुसरा गुंडा बनवेन, कारण साधारण वडी पडली पाहिजे एवढी पानं लावून घ्या, म्हणजे गोल उंडा तो प्रॉपर झाला पाहिजे. परफेक्ट. असे मी अजून थोडी पानं आणि बॅटर पण उरलं आहे, अजून एक गुंडा बनवते आणि मग स्टीम करून घेऊ. दोन उंडे आपले तयार झाले. एक पंधरा ते वीस मिनटं स्टीम करायचं आहे. स्टीम झाल्यानंतर पूर्ण गार करायचे आहेत, म्हणजे ना त्या कापल्या चांगल्या, वाफ निघून गेली की सेट होतात आणि कापल्या चांगल्या जातात. तर तुम्ही दहा पंधरा मिनटं फ्रीजमध्येही ठेवू शकता आणि नंतर कापू शकता. तर आता साधारण मी पंधरा मिनटं तरी त्याला मीडियम टू हाय गॅसवर स्टीम घेतली आहे. आणि बघा आपल्या परफेक्ट तयार आहेत. आता त्या सेट होऊ दे, गार होऊ दे चांगल्या. एक दहा मिनटं पंधरा मिनटं फ्रीजमध्ये ठेवणार मी आणि नंतर त्याच्या वड्या बघा परफेक्ट, अळूवडीपेक्षा सुंदर अशा वड्या परफेक्ट झाल्या आहेत. सुरीने कापून आता हे डीप फ्राय पण करू शकता तेलामध्ये, मी थोडं अवॉइड केलं आहे. कुरकुरीत हवं असेल तर डीप फ्राय केलं तर एकदम मस्त कुरकुरीत होतात. मी तव्यामध्ये शॅलो फ्राय करणार आहे आणि आस्वाद घेणार आहे. तुम्ही दाल राईसबरोबर खा, नुसत्या स्टार्टर म्हणून खा, चटणी सॉस, ग्रीन चटणी सॉसबरोबर तुम्हाला जसं आवडेल तसं नक्कीच करून बघा भोपळ्याच्या पानाच्या वड्या.